हॅलो फ्रेंड, कसे आहात? मज्जेत ना? तर मज्जेतच असायला हवं माझ्यासारखं. डिंग डिंग डिंग. मी आलो आहे पार्कमध्ये आणि दिसला मला वाघ. कसा आवाज दिलाय पाहिला का? मी काय भीतो काय वाघाला? कारण मी पण एक वाघ आहे, वाघ, shaurya wagh. मी मग नंतर आलो जिराफकडे. मला दिसले जिराफ, ते पण आरडाओरडा करत होते. म्हणलो काय झालं जिराफा तुला? तुझं तोंड पोचत नाही काय गवत खायला? देऊ काय तुझ्या तोंडाजवळ गवत आणून? डिंग डिंग डिंग. त्याला मागून पाहिले, इकडून पाहिले, तिकडून पाहिले. मग काय, त्याच्या पायाला चावल्या होत्या मुंग्या, म्हणून तो आरडत होता. आणि नंतर आलो पुढे, तिथे दिसले मला छान कबूतर. पण म्हटलं आता उडवतो यांना हवेत, फास्ट पळत जातो. डिंग डिंग भुर्र. गेले सगळे उडून कबूतर मला पाहून. फ्रेंड्स, किती सुंदर दिसताय ना? तुम्हाला मी दाखवण्यासाठी vedio घेतली. आणि सगळ्यात छान मला आवडले हे चिमण्यांची घरं. किती सुंदर डेकोरेशन केले होते आणि वातावरण पण खूप छान होते. नेमकाच पाऊस पडून गेला, सगळीकडे हिरवगार वातावरण झाले. आणि मी आलो मग पार्कमध्ये या सुंदर वातावरणाचा एन्जॉय घ्यायला. आयुष्यात खूप मज्जा मस्ती केली पाहिजे फ्रेंड्स. मम्मी आली माझ्याकडे आणि मला सगळ्या गोष्टींची माहिती सांगितली. हे आहे चिमण्यांचं घर, कुंड्या, याला असं डेकोरेशन करतात, तसं करतात. कारण मला सगळ्या गोष्टी शिकायच्या आहेत. माऊने पण सांगितले मला, इकडे तिकडे फिरवले, कसे घर बनवले. मग आला समोर झेब्रा. मग बोलो, झेब्रू तुला काय झालंय? आ तुझ्या अंगावर कसे काळे पांढरे मस्त मस्त पट्टे आहे बाबा, किती सुंदर डिझाईन आहे. थोडं बसतो हा तुझ्या पाठीवर, चल मला घेऊन तुडुक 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 तुडुक. मग झेब्रा पण पाहिला आणि वरून आले फ्लाईट. हे फ्लाईट दिल्लीपासून वेगवेगळ्या ठिकाणी जातात. मग मी आणि माऊ आलो या सुंदर फुलांजवळ. व्हाईट, येलो, पिंक खूप सुंदर सुंदर होतं सगळं. नंतर पुढे दिसला रणगाडा. हा आहे रणगाडा फ्रेंड्स, याचा वापर होतो युद्धामध्ये. खूप सुंदर कलरिंग वगैरे केली होती. आणि नंतर मी थोडं हात वगैरे लावून पाहिलं, खूप जड वाटते, लोखंडाचा दिसतोय, आपल्या काही कामाचा नाही. चला बाबा. मग मी माऊला बोललो, चल मला त्या वाघावर बसव, कारण मला आल्या आल्या डरकाळी फोडवतोय वाघ. मी तुझ्या आता ठाम अंगावरच बसतोय. मोठ्या वाघावर छोटा वाघ, ढिंग ढिंग ढिंग. आणि इतकं सुंदर वातावरण होतं. मग आलो सायकलिंग करायला. ही सायकल म्हणजे व्यायाम करायची सायकल आहे फ्रेंड्स. माझे तर पाय नव्हते पुरत. मग आलो पुढे ही दोरी खेळायला. या दोरीला धरून वरपर्यंत जायचं असतं बरं का व्यायाम करायला. मी छोटा आहे ना, त्यामुळे माझा पाय सुद्धा जास्त लागत नव्हता वर. मग काय खेळलो, नुसतं झोका दिला त्यालाच, इकडून तिकडे, तिकडून इकडे, इकडून तिकडे, तिकडून इकडे. खूप सुंदर वातावरण आहे फ्रेंड्स. तुम्हाला कसा वाटला माझा हा पार्क मधला वॉक? सारखं सारखं विचारतो, कारण तुम्ही कमेंट करून मला सांगतच नाही बघा. मग मी परत गेलो सायकलिंग करायला. मला ही सायकल सगळ्यात जास्त आवडली, मस्तच होती. मग थोडा वेळ परत खेळत बसलो. धिंग धिंग धिंग. पार्कमध्ये येऊन मला खूपच मज्जा आली. हा पार्क मला खूप आवडला, मस्त मस्त होतं. मग मी माऊला म्हणलो, चल मला भूक लागली. ह्या छोट्याशा पुलावरून घेऊन हळू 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 हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी खाऊया. माझे मोमोज फेवरेट आहे, भेटते का बघू. मग मी घेतले पॅटीस, मोमो, मोमोची चटणी आणि पॅटीससाठी सॉस. पोटभर खाल्ले मी, मिरिंडा पेलो आणि आलो आता घरी. कसा वाटला माझा ब्लॉग फ्रेंड?